हां आम्ही प्रचंड मेहनतीने दादांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये फारकत घेतल्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस जागांच्यावरती यश मिळवून त्या ठिकाणी आम्ही बहुमतामध्ये आलेलो आहोत त्याच्यामुळे आमच्या पक्षाचा निर्णय करण्याचा आमचा अधिकार आहे आता त्यांनी मातोशीला का सोडलं इतरांची सा सो का साथ धरली तो त्यांचा प्रश्न आहे आम्ही कधी त्या अवतीमध्ये कधी विचारलं नाही आता साहेबांचं दीर्घकाळ नेतृत्व त्यांच्या आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाले त्यामुळे कधीही बद्दल माझ्याकडून एकदाही कटुतेचा शब्द ना यापूर्वी आला उद्याच्या तर भविष्यामध्ये येण्याचं काही कारण नाही कारण आमची संस्कृती ही वडीलधारांचा आदर जनमानसामध्ये काम करत का असतानाच प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा योग्य तो आदर हे गेल्या पंचेचाळीस वर्षाची माझी राजकीय आयुष्याची शिजर असल्यामुळे कोण काय बोलते याच्याकडे मी फारसं लक्ष देत नाही एवढ्यासाठीच जनतेचं पूर्णपणाचं पाडबळ गेल्या या राजकीय सर दोन्ही राष्ट्रवादी संदर्भात सातत्यानं चर्चा ज्या आहेत त्या शरदचंद्र पवार पक्षाकडून होताना पाहायला मिळतात होता त्यांचा ते, दावा, है की, आजित दावा आहे की अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्रित करणार होते विलिनीकरण होणार होतं अशा पद्धतीचा दावा त्यांच्याकडनं होत मात्र हसन मुश्रीफ तुमच्या पक्षाचे मंत्री आहेत नेते आहेत ते म्हणतात की सुनेत्रा पवारांनी जर निर्णय घेतला तर तो बिलनीकरणाचा मार्ग होईल अशा पद्धतीचं मत ते व्यक्त करतात हसन मुश्रीफ जरूर पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत कारण आम्ही सर्वांनी दादांच्या नेतृत्वाखाली दा इंडियामध्ये जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे शेवटी या विषयाची चर्चा आम्ही सखोलपणाने करू दहा ता तारखेला मुंबईला मंत्रिमंडळाची बैठक आहे त्यावेळेला उपमुख्यमंत्री हो म्हणून वहिनी त्या ठिकाणी येतील त्याच्यानंतर आम्ही या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी करू कदाचित मग त्या दिल्लीमध्ये सुद्धा येऊ शकतील माननीय राष्ट्रपती महोदयांची भेट पंतप्रधान महोदयांची भेट राज्यसंध राज्यसभेच्या त्या सदस्य आहेत त्याच्याबद्दलची जी काय वैज्ञानिक जबाबदारी असेल त्या संदर्भातला असेल आम्ही योग्य वेळेला बसून निर्णय देण्यात या निर्णय घेतील का म्हणजे त्यांच्याकडे ही सगळी निर्णय प्रक्रिया असणार आहे की तुमच्या कोर कमिटीमध्ये विलनीकरणाच्या संदर्भात पुन्हा चर्चा होईल एक असं आहे की आम्ही नेहमीच ज्या वेळेला तेवीसला निर्णय घेतला तो आम्ही एकत्रितपणाने बसून घेतला वहिनी आमच्या विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत पक्षाच्यासुद्धा नेत्या आहेत तर मग आम्ही सगळेजण एकत्रपणे बसून त्या संदर्भातला निर्णय घेऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांचा परिवार आहे दादांचा परिवार म्हणजे राजकीय परिवार आहे परिवार म्हणजे राजकीय परिवार अन्यथा याच विषयावर परत काहीतरी वेगवेगळी टिप्पणी करण्याचा कोणी प्रयत्न करीत हा दादांचा राजकीय परिवार आहे जो नेटाने आत्मविश्वासाने कणखरपणाने पॉलिटिकल विल ज्याला आपण म्हणतो राजकीय इच्छाशक्ती ई दादाने लोकसभेच्या नियुक्तीचा अपेक्षचिंत ज्या पद्धतीने दाखवली महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाइट आहे sgaukari.com मेल आयडी आहे akl.gaukari@gmail.com